भाऊ बॅनर लावलेले आहेत आपले त्या बॅनर वरून तुम्ही ट्वीट केलेलं आहे की सगळे मोठे गायब झालेले आहेत आयके ठाकरे उद्धव ठाकरे बॅनर वरून सगळे गायब झाले आणि बाळासाहेबांचा एक व्हिडिओ पण तुम्ही ट्विट केला काय वाटत पहा राजीव गांधी राहुल गांधी हे देश देशाचे नेते आहेत देशासाठी त्यांनी भारत जोडो यात्रा सुरू केली आणि त्याचं स्वागत आम्ही आमच्या भांडूपमध्ये करतो भारतीय जनता पार्टी काय म्हणते आणि त्यांच्या शब्दावर किती विश्वास ठेवायचा हे अख्ख्या देशाला माहिती आहे याच भारतीय जनता पार्टीने अजित पवारांना घेणार नाही आमच्या पक्षात घेणार नाही सत्तर हजारचा सिंचन घोटाळा त्यांच्यात मांडीला मांडीला लावून बसून ते आता काम करत आहे ज्या अशोक चव्हाणांच्या विरोधामध्ये भारतीय जनता पार्टीने आंदोलनं केली की माजी सैनिकांच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्या अशोक चव्हाणांना अशोक चव्हाणांना एक आठ दहा दिवसापूर्वी पक्षामध्ये घेऊन त्यांना खासदार केले त्यामुळे भारतीय जनता पार्टी काय दाखवते आणि काय बोलते याच्यावरती देशातील लोकांचा विश्वास नाही ही भारतीय जनता पार्टी नव्हे ही भोगज जनता पार्टी